जय मित्रांनो, मी हर्षद सर. आत्ताच नुकतीच जी काय खात्याअंतर्गत जी काय PSIची जी मेरिट लागणार आहे आत्ता आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिले आहेत आणि फिजिकलसाठी ज्यांची ज्यांची आता निवड होणार आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. टायगर अकॅडमीमध्ये नवीन बॅच, फक्त ओनली PSIची बॅच आपण चालू करतो आहेत आणि ती चालू झाली. आता सध्या आपल्याकडे चार विद्यार्थी आज सध्याला त्याच्यामध्ये आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण उत्कृष्ट पद्धतीने त्यांचं फिजिकल घेतलं जाईल आणि उत्कृष्ट पद्धतीने त्यांना फिजिकलचा रिझल्ट दिला जाणार आहे. ही गॅरंटी मी स्वतः म्हणजे आमची टायगर अकॅडमी आपल्यासाठी घेऊन येत आहे. त्याच्यामुळं आपण हा व्हिडिओ पाहून आपल्या मित्रांपर्यंत, अनेक मित्रांपर्यंत शेअर करा. आपल्याकडं फिजिकलसाठी एकदम स्पेशल बॅच, म्हणजे PSIच्या फिजिकलसाठी स्पेशल बॅच आहे आणि ह्याच बॅचमध्ये आपली तयारी करून घेतली जाणार आहे. टायगर अकॅडमीच्या पूर्ण फॅमिली आपल्यासाठी सोबत असणार आहे आणि नक्कीच आपलं फिजिकल आउट ऑफ मारून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आत्ता सध्या आपली बॅच सुरू झाली, त्यामुळं आपण ह्या बॅचमध्ये आपलं ॲडमिशन घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपलं ॲडमिशन निश्चित करून आपलं फिजिकल आउट ऑफ मारण्याची गॅरंटी ही माझी स्वतःची असणार आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा. मित्रांनो, जय हिंद.